राजाध्यक्ष बसवराज पाटील यांच्या पहिल्या टेलर एक्स्पोचे यशस्वी आयोजन, देशाच्या इतिहासात नोंद घेतली जाईल, प्रवक्ते संतोष पाटील. टेलर वेलफेअर असोसिएशनच्या वतीने राजाध्यक्ष बसवराज पाटील उर्फ रजनीकांत यांच्या पुढाकाराने सांगली शहरात तीन दिवसाचे टेलर एक्स्पोचे भव्य आयोजन कल्पद्रुम ग्राउंड, नेमिनाथ नगर, विश्रामबाग, सांगली येथे करण्यात आले. टेलरिंग व्यवसायातील व्यावसायिकांना व त्यावर आधारित असणाऱ्या कंपनीची माहिती होण्यासाठी महाराष्ट्रातून चाळीस हजार टेलर व्यावसायिक सांगली शहरात एकत्र येऊन सांगलीच्या इतिहासात प्रथमच टेलर एक्स्पोचे आयोजन करण्यात आले होते. टेलर एक्स्पोची देशातील इतिहासात नोंद घेतली जाईल व सांगलीच्या ऐतिहासिक डायरीमध्ये याची ठळक अक्षराने नोंद घ्यावी लागेल, अशा भावना उपस्थित टेलर बांधवांच्या समोर प्रवक्ते संतोष पाटील यांनी व्यक्त केल्या. या टेलर एक्स्पो चोवीसचे उद्घाटन राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमास माजी राज्यमंत्री अजितराव घोरपडे सरकार, खासदार विशाल पाटील, राधानगरी भुदरगडचे आमदार प्रकाश आबिटकर, भाजपचे राज्य समन्वयक शेखर इनामदार, युवा नेते समित कदम, युवा नेते ताजुद्दीन तांबोळी या सर्वांनी राज्यातून आलेल्या टेलर व्यावसायिकांना मोलाचे मार्गदर्शन केले.
गेल्या तीन दिवसापासून या ठिकाणी टेलर एक्सपो दोन हजार चोवीस या एक्सपोचं नियोजन या सांगलीमध्ये किंवा राज्यात किंवा देशामध्ये प्रथमच करणारे असते. या देशामध्ये, राज्यामध्ये किंवा जिल्ह्यामध्ये एक विस्थापित असलेला एक संघटना की ज्यांना कधी आपण एकत्र येऊ असं वाटत नव्हतं किंवा भविष्यात आपलं काय होईल असं वाटत नव्हतं किंवा ज्या सरकारी दरबार काही योजना असतात त्याची आपल्याला माहिती मिळू शकेल असे हे तुम्ही विस्थापित असलेले हे टेलर लोक, या टेलर लोकांना एकत्र करण्याचं काम बसवराजजी पाटील उर्फ रजनीकांत यांचं सर्वांनी एकदा टाळ्या वाजवून कौतुक करायचं आहे. या तीन दिवसामध्ये म्हणजे ज्या क्षेत्रामध्ये मला वाटतं कपड्याचं बटन लावायचं किंवा अनेक मला वाटतं शंभर एक व्यवसाय एकमेकाच्या एकमेकावर आधारित असतात, अशा लोकांना एकत्रित करण्याचं आणि एक्झिबिशन भरवण्याचं काम आपल्याला गेल्या तीन दिवसापासून होत आहे.
या ठिकाणी हे एक्झिबिशन भरवताना माझी आणि त्यांची चर्चा होत होती की म्हणजे सांगलीमधून ज्या ज्या संघटना घडल्या आतापर्यंत त्या क्रांतिकारक संघटना सांगलीमधून घडल्या आणि छोटे छोटे उदाहरण समजा एक पेपरवाल्यांची संघटना आहे, ती पेपरवाल्याची संघटना एकत्र येऊन त्यांचं कल्याणकारी मंडळ स्थापन करून त्याच्यातून त्या पेपर टाकणाऱ्याला छोटंसं छोटंसं उद्योगासाठी लागणारं कर्ज किंवा काही त्याच्यामधून मिळतंय. ह्याच पद्धतीने भविष्यामध्ये मी टेलरसाठी म्हणजे माझ्या टेलर बंधूसाठी मी काय करतो का भविष्यात या विचाराने ते सारखं मला सांगत होते की आपण असं करायचं तसं करायचं किंवा माझ्या डोक्यामध्ये असं आहे तसं आहे. म्हणलं तुम्ही आतापर्यंत सामाजिक काम खूप केलं, ते त्याचा काही कुठं उपयोग झाला नाही, परंतु तुम्ही या टेलर व्यवसायासाठी किंवा टेलरच्या सर्व बांधवासाठी त्यांना काय त्यांच्या कल्याणकारी योजना किंवा कुठं काय मिळतंय किंवा काय करतंय ह्यांना एकत्र आणण्याचं तुम्ही मोडी बांधा. ह्या गेल्या तीन दिवसातून मलाही असं वाटतंय की भविष्य काळामध्ये तीन दिवसात मीच काय परंतु इथं जे उद्योगमंत्री माननीय सन्माननीय उदय सामंत आले त्यांनी गाडीत उतरल्यावर सांगितलं कुठं आहे रजनीकांत, म्हणजे महाराष्ट्राच्या एक मंत्री त्यांना एवढा जवळ ओळखतो आणि त्यांचं काम बघून त्या ठिकाणी त्यांना किती अडचणी आल्या तरी या ठिकाणी मी कसल्या प्रकारचे प्रेझेंट देऊ या हेतूने ते मंत्री इथं आले. याच्यावरून या सांगलीत किंवा महाराष्ट्रातील टेलरचं जे निर्मिती करायला लागले किंवा जे संघटना बांधायला लागले ते भविष्यात काही करू शकतील याचा विचार त्या मंत्र्याच्या डोक्यात होते. म्हणून या कार्यक्रमाला त्यांनी त्यांचा वेळ अगदी त्यांना कामातून त्यांच्या अडथळे आल्या, हेलिकॉप्टरला काही पावसामुळे येता आलं नाही म्हणून तरी सुद्धा ते विमानाने इथे येऊन इथं प्रेझेंट दिले. सन्माननीय आमदार प्रकाश आबिटकर साहेब यांनी त्यांच्या क्षेत्रामध्ये त्यांना बरंच योगदान देण्यासाठी खूप मदत करतात. भविष्य काळामध्ये या इथं आपण किंवा इथं उपस्थित असणारे व्यासपीठ ह्या सर्वांनी मला एक हात वर करून सांगायचं आहे की कुठलाही कार्यक्रम झाल्यानंतर एक ठराव असतो, त्या ठरावामध्ये भविष्य काळामध्ये त्या व्यक्तीला त्याचं नेतृत्व देण्यासाठी त्यांचं काम बघून आपण त्यांना कुठल्या तरी एक पदवी किंवा कुठल्या तरी स्थळावर पुढे न्यायचं असतं. असं विचारून जेवढे आहे तेवढे मला हात वर करून सांगा. भविष्यात होणारं जे महामंडळ आहे, टेलरचं जे महामंडळ आहे त्यांच्या अध्यक्षपदासाठी आपण बसवराजचं नाव सुचवायचं असेल मी हात वर करून आपण सर्वांनी त्याची संमती द्यायची.